नमस्कार आणि डीप डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजची परिस्थिती खरंच म्हणजे मोठी विचित्र आहे. एका बाजूला निफ्टी त्याच्या सर्वोच्च पातळीवर आहे आणि दुसरीकडे अनेकांचे पोर्टफोलिओ मात्र तोट्यात आहेत. हा नक्की काय सापळा आहे? चला याचा छडा लावूया. आपल्याकडे जे सोर्सेस आहेत ते सांगतात की शुक्रवार 21 नोव्हेंबरला निफ्टी 26,068वर बंद झाला. पण त्याचवेळी मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये मोठी पडझड झाली. यामागचं कारण काय? भीतीचा निर्देशांक VIX अचानक का वाढला आणि बिहारच्या निकालांचा सोमवारी काय परिणाम होईल, हे सगळं आपण आज उलगडणार आहोत. तर मग सुरुवात करूया याच विरोधाभासाने. निफ्टी जवळपास स्थिर राहिला, पण मिडकॅप आणि स्मॉल कॅप ते तर 1.25 टक्क्याने खाली आले. असं का होतंय?
हो, आणि हाच तो ट्रॅप आहे ज्याबद्दल सगळे बोलत आहेत. इथे जे घडतंय त्याला तांत्रिक भाषेत डिस्ट्रीब्युशन अमिड्स्ट रोटेशन म्हणतात.
डिस्ट्रीब्युशन अमिड्स्ट रोटेशन म्हणजे?
सोप्या भाषेत सांगायचं तर मोठा पैसा एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी गुंतवला जातोय. म्हणजे बाहेरून सगळं शांत दिसतंय, पण आतमध्ये एक मोठी उलथापालथ सुरू आहे. आणि याची सर्वात मोठी खूण म्हणजे ॲडव्हान्स्ड डिक्लाइन रेशो.
तो तर खूपच खराब होता असं ऐकलंय.
हो, शुक्रवारी मिडकॅप सेगमेंटमध्ये प्रत्येक एका वाढणाऱ्या शेअरमागे जवळपास 7 शेअर्स खाली पडले.
7? बापरे.
तर हे जे रोटेशन आहे त्यामागे तीन मुख्य कारण आहेत. पहिलं म्हणजे संस्थात्मक गुंतवणूकदार मिडकॅप्समधनं पैसे काढून
मोठ्या सुरक्षित कंपन्यांमध्ये गुंतवत आहेत.
अगदी बरोबर. मारुती सुझुकी आणि एशियन पेंटसारख्या कंपन्यांमध्ये. त्यामुळे निर्देशांक टिकून राहिल्या.
म्हणजे ह्या मोठ्या कंपन्या निर्देशांकाला वाचवत आहेत, पण छोट्या कंपन्या मात्र तोंड घशी पडत आहेत. हाच तो विरोधाभास. आणि दुसरं कारण काय?
दुसरं कारण आहे डिफेन्सिव्ह क्षेत्राचा आधार. FMCG हे एकमेव क्षेत्र होतं जे हिरव्या रंगात बंद झालं.
हो, बाजारात भीती असली की सगळे FMCGकडे धावतात.
म्हणजे इंडिया VIX तो अचानक एका दिवसात 12 टक्क्यांनी उसळून 13.63 वर पोचला. हे कसं झालं?
यामागे जागतिक आणि स्थानिक दोन्ही कारणं आहेत. पहिलं म्हणजे अमेरिकेत एनव्हिडियाचे निकाल खूप चांगले आले, पण तरीही त्यांच्या शेअरमध्ये विक्री झाली.
अच्छा, म्हणजे चांगल्या बातमीवर विक्री. ही एक धोक्याची घंटा होती.
हो, ती एक जागतिक धोक्याची घंटा होती. आणि त्यातच भर पडली ती आपल्याकडच्या
बिहार निवडणुकीच्या निकालाची.
बरोबर. निकालाआधी ट्रेडर्सनी स्वतःला सुरक्षित करण्यासाठी ऑप्शन्स खरेदी केले. त्यामुळे VIX वाढला.
पण 13.63 ही पातळी तशी धोकादायक नाही हो ना? नाही, पातळी धोकादायक नाही, पण एका दिवसात झालेली 12 टक्क्यांची वाढ हे नक्कीच सांगते की बाजारातली जी बिनधास्त तेजी होती ती आता सावधगिरीत बदलली आहे.
ठीक आहे, म्हणजे बाजारात सावधगिरी आहे. पण आता सगळ्यांना प्रश्न पडलाय की सोमवारी काय होणार, कारण आपल्यासमोर दोन टोकाचे संकेत आहेत.
एकीकडे अमेरिकेतील बाजारात मोठी घसरण
आणि दुसरीकडे देशात एक मोठी सकारात्मक बातमी.
अगदी.
हो, त्यामुळे सोमवारी बाजारात एक मोठी रस्सीखेच पाहायला मिळेल. नकारात्मक बाजू अशी की अमेरिकेचा नॅसडॅक निर्देशांक 2 टक्क्यांहून जास्त कोसळला आहे.
म्हणजे आपल्या IT शेअर्सवर दबाव असणार.
नक्कीच. पण या नकारात्मक बातमीला टक्कर देण्यासाठी आपल्याकडे बिहार निवडणुकीचा निकाल आहे.
हो, एनडीएला प्रचंड विजय मिळालाय. 243 पैकी 202 जागा.
बरोबर. आणि ही बाजारासाठी खूप मोठी बातमी आहे. ही राजकीय स्थिरतेची आणि धोरणात्मक सातत्याची हमी आहे.
तर मग बाजार कसा उघडेल?
गिफ्ट निफ्टीच्या संकेतानुसार बाजार गॅपडाऊन उघडण्याची शक्यता आहे, म्हणजे खालच्या पातळीवर सुरू होऊ शकतो.
पण मग ही राजकीय स्थिरतेची बातमी?
तीच तर दिवसाच्या व्यवहारात बाजाराला सावरू शकते. खालच्या पातळीवरून जोरदार खरेदी म्हणजे बाय ऑन डिप होण्याची दाट शक्यता आहे. निफ्टीसाठी 26,000 हा एक महत्वाचा सपोर्ट आहे, तर 26,200 हा रेझिस्टन्स असेल.
तर थोडक्यात सांगायचं तर गुंतवणूकदारांना जाणवणारा ट्रॅप हा बाजारातील एका मोठ्या बदलाचा भाग आहे. सोमवारची सुरुवात जागतिक संकेतांमुळे कमकुवत होऊ शकते, पण देशांतर्गत राजकीय स्थिरता बाजाराला मजबूत आधार देईल.
अंतिम निष्कर्ष असा की घाबरून विक्री करण्याची ही वेळ नाहीये. बाजार आता चांगल्या आणि वाईट कंपन्यांना वेगळं करत आहे, हे महत्वाचं.
आणि रिकव्हरीची अपेक्षा आहे.
हो, सुरुवातीच्या घसरणीनंतर बाजारात चांगली रिकव्हरी अपेक्षित आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा, आकडेवारी दाखवते की शुक्रवारी जेव्हा बाजार पडत होता तेव्हा परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजे FIIs आणि आपल्या देशातील मोठ्या संस्था DIIs
हे दोन्ही निव्वळ खरेदीदार होते.
हो. याचा अर्थ विक्री किरकोळ गुंतवणूकदारांकडून केली जात होती. तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की हा ट्रॅप खरंच किरकोळ गुंतवणूकदारांना बाजारातून बाहेर काढण्यासाठी आहे का, जेणेकरून मोठे गुंतवणूकदार पुढच्या तेजीसाठी तयारी करू शकतील?